म्हणजे त्यांचे बाकी जजमेंट्स तर आपण सगळे निश्चितपणे या ठिकाणी 370चं कोट करतो किंवा आरक्षणामध्ये वंचितांना आरक्षण कसं मिळेल त्याकरता सब क्लासिफिकेशनचा विषय, अनेक लँडमार्क जजमेंट्स आहेत. पण महाराष्ट्राकरता एक अजून महत्त्वाचं जजमेंट जे त्यांनी दिलेलं आहे ते झुडपी जंगलाच्या संदर्भातलं जजमेंट आहे की झुडपी जंगलाच्या संदर्भात वर्षानुवर्ष, म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासनं कुठलाही विदर्भातला पुढारी हा एकच मागणी करायचा की झुडपी जंगलाचं काहीतरी करा, कारण आमचे सगळे प्रोजेक्ट त्या ठिकाणी अडलेले आहेत. पंतप्रधानांकडे, सगळ्या मंत्र्यांकडे आम्ही जायचो आणि अतिशय जटिल, कारण एकीकडे वन अशी संज्ञा होती, दुसरीकडे ती रेव्हेन्यू लँड आहे असं म्हणणं होतं आणि त्यातनं अनेक प्रोजेक्ट अडले होते, लोकांची घरं अडली होती. नुकतंच त्या संदर्भात अतिशय डिटेल्ड आणि लँडमार्क अशा प्रकारचं जजमेंट त्यांनी दिलं, ज्या जजमेंटच्या माध्यमातनं विदर्भातले प्रोजेक्ट देखील त्यातनं मोकळे झाले, वनाकरता देखील जमीन मिळाली आणि अतिशय मानवतेचा दृष्टिकोन घेऊन जो गरीबातला गरीब आहे त्या गरीबाला कशा प्रकारे मदत मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न या जजमेंटच्या माध्यमातून त्यांनी केला. आणि म्हणूनच मला असं वाटतं की शेवटी कायदा असतो, कायद्याचं इंटरप्रिटेशन असतं, पण हे सगळं करत असताना एक व्यापक जनहित हे मनामध्ये ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आज आपल्याला या ठिकाणी खरं म्हणजे मी असं सांगू शकतो की एक जज म्हणून हायकोर्टामध्ये ज्यावेळेस ते काम करायचे त्याही वेळी त्यांचा अप्रोच हा वकिलांच्या प्रती देखील अतिशय संवेदनशील असायचा. अनेक वेळा अनेक वकील थोडं कमी ज्ञान असतं, योग्य प्रकारे विषय मांडू शकत नाही, त्यामुळे अनेक वेळा न्यायाधीशांच्या त्यांना रागाला सामोरं जावं लागतं. पण गवई साहेब एक असे न्यायाधीश होते की ज्या वकिलाला काही येत नाही तो वकीलही उभा राहिला तर न्यायाधीशच त्याला सांगायचे की बाबा रे, तुझ्या केसमध्ये हे मांडलं पाहिजे, ही बाजू न्यायाची आहे, ती तू मांड, आणि त्याच्यानंतर मग ते जजमेंट द्यायचे. त्यामुळे जो सामान्यातला सामान्य वकील होता त्यालाही गवई साहेबांच्या कोर्टात उभं राहायला बरं वाटायचं की बाबा इथे चुकलो तरी शिव्या पडणार नाही, गवई साहेब आपल्याला सांभाळून घेतील. आणि म्हणून मी तर नेहमी असं म्हणतो की समजा जर सगळ्या वकिलांचं एक आपण समजा मतदान घेतलं कुठल्याही कारणाकरता, तर मी तुम्हाला सांगतो 2/3 नाही 3/4 मेजॉरिटी ही गवई साहेबांना मिळेल. त्यांनी हायकोर्टाचा जज म्हणून देखील सातत्याने हायकोर्टाचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, वकिलांच्या समस्या असतील, वकिलांकरताही आपलं हक्काचं घर कुठलं तर ते गवई साहेब, वकील संघटनांना काही असलं तर गवई साहेब. त्यामुळे एक प्रकारे न्यायालय आणि सरकार आणि वकील यांच्यातल्या दुव्याचं काम हे सातत्याने त्यांनी केलं. आणि हे सगळं करताना कमीत कमी ज्युडिशियल ऑर्डर्स, कधी फार ज्युडिशियल ऑर्डर द्यायच्या नाहीत, समन्वयाने काम झालं पाहिजे, चर्चेने काम झालं पाहिजे, असा प्रयत्न सातत्याने त्यांनी केला.